मुंबई गोवा महामार्गावरून Pir Lote इथे पुलावरील रस्त्याला तडे गेल्याचं समोर आलेलं आहे. गोव्याकडे जाणाऱ्या मार्गावर रस्त्याला तडे गेलेत, भेगा पडलेल्या आहेत. कालच मुंबई गोवा महामार्गावर कळवणीमध्ये महामार्ग खचल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गाच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. याआधी कळंबणीजवळ सुद्धा रस्ता खचला होता आणि आता Pir Lote इथे सुद्धा पुलावरच्या रस्त्याला तडे गेले आहेत. काय दर्जाचं काम महामार्गाचं झालेलं आहे ते या भेगांमधून, तड्यांमधून स्पष्ट होते. अशा महामार्गावरून प्रवास करायचा का असा सवाल आता हा महामार्ग आणि या महामार्गावर पडलेल्या भेगा बघून इथून जाणाऱ्या प्रवाशांच्या मनात निर्माण झालेला आहे. बातमी नवी मुंबईतल्या पावसाबाबतची. नवी मुंबईत मुसळधार पाऊस सुरू झालाय. यामुळे वाशी सेक्टर सतरामध्ये वाशी प्लाझा या परिसरामध्ये भिंत खचली आहे. यावेळी तीन सेकंदांनी एका व्यक्तीचा जीव वाचलाय. यात अनेक वाहनांचंही नुकसान झालेलं आहे. ही दुर्घटना इथल्या सीसीटीव्ही चित सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली आहे. केवळ तीन सेकंदांनी या व्यक्तीचा जीव वाचलाय. बातमी अंधेरीतून आणखी एका दुर्घटनेची. मरोळ परिसरामध्ये इमारतीचं बांधकाम सुरू असताना माती खचली आणि ढिगाऱ्याखाली अडकून एका कामगाराचा मृत्यू झाला. दुसऱ्या कामगाराला वाचवण्यात यश आलंय. त्याच्यावर उपचार सध्या सुरू आहेत. सोनेलाल प्रसाद असं मृत कामगाराचं नाव आहे. तो सत्तावीस वर्षांचा होता. मुंबई महापालिकेकडून या घटनेची चौकशी करण्याची आणि काम बंद करण्याची करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. अंधेरीमधली दुर्घटना इमारतीचं बांधकाम सुरू असताना मातीचा ढिगारा खचला आणि त्याखाली अडकून एका कामगाराचा मृत्यू झालाय. तर इस्रायलनं इराणियन स्टेट न्यूज चॅनलचं लाईव्ह प्रक्षेपण सुरू असतानाच या स्टुडिओवर हल्ला केलाय. तेहरानच्या न्यूज चॅनलमध्ये अँकर बातम्या वाचत असतानाच इस्रायलच्या जेट विमानांनी मिसाईल डागलं. अचानक हल्ला झाल्यानं इराण टीव्हीचं प्रक्षेपण बंद करण्यात आलंय. न्यूज अँकर तिथे लाईव्ह बातम्या देत असतानाच हा हल्ला झाला आणि ती जीवाच्या आकांतानं तिथून पळत सुटली.
तर सध्या इराण आणि इस्रायल दरम्यानचा तणाव प्रचंड वाढलेला आहे. यानंतर बातमी आहे अहमदाबाद विमान दुर्घटनेबाबतची. या दुर्घटनेतून बचावलेला प्रवासी रमेश विश्वकुमार त्याचा एक नवा व्हिडिओ समोर आलेला आहे. रमेश विश्वकुमार कॉलेजच्या गेटमधून बाहेर येतानाचा व्हिडिओ आहे. मृत्यूच्या दाढेतून बाहेर येतानाचा त्याचा हा व्हिडिओ आहे. तो त्याच्या इलेव्हन ए या सीटसह विमानातून बाहेर फेकला गेला होता आणि विमान थेट कॉलेजच्या मेसच्या इमारतीत घुसलं होतं, त्यामुळे तो त्या इमारतीतून बाहेर येतानाचा हा व्हिडिओ आहे. सुरुवातीला तो त्या कॉलेजमधलाच कोणीतरी असावा असंही अनेकांना वाटलेलं. रमेश विश्वकुमार स्वतः चालत बाहेर आलेला आहे. त्यानंतर तिथे बचाव कार्य करत असणाऱ्या लोकांनी त्याला ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं. यानंतर पुढची बातमी बघूयात. रॅपिडो बाईक टॅक्सी चालकानं एका महिलेला मारहाण केली आहे. तू गाडी नीट चालवली नाही म्हणत या चालक आणि महिलेमध्ये वाद झाला आणि महिलेनं चालकाला हेल्मेट परत केलं, मात्र पैसे देण्यास नकार दिला. त्यानंतर चिडलेल्या रॅपिडो बाईक टॅक्सी चालकानं महिलेच्या कानशिलात लगावली. ही धक्कादायक घटना बंगळुरूतल्या जयानगर भागामध्ये घडली.
We have booked under different sections and uh, police inquiry because initially no one came forward to give complaint. After uh, coming to know the, uh, the police, the moment police came to know of the incident, we have secured the uh, victim and uh, we have convinced her to give a complaint. She was not ready to give a complaint. So the complaint is being taken, taken right now. There is nothing concerned with local and this thing. This is a, an, an event has taken place, a crime has taken place. We will take action after that.
यानंतर बातमी आहे उत्तर प्रदेशमधून. हरदोई इथे एक धक्कादायक घटना घडलेली आहे. खान कुटुंब सीएनजी रिफिल करण्यासाठी इंधन पंपावर पोहोचलं. तिथे रजनीश कुमार या कर्मचाऱ्यानं कारमधील व्यक्ती एहसान खान आणि त्यांच्या कुटुंबियांना सीएनजी भरायचं असल्यानं गाडीतून बाहेर येण्यास सांगितलं. एहसान खाननं नकार दिला आणि वाद सुरू झाला. त्यात एहसानची मुलगी अरीबा खान गाडीतून उतरली आणि रिव्हॉल्व्हर काढून थेट कामगारावर रोखली आणि इतनी गोलियां मारूंगी की घरवाले पहचान नहीं पाएंगे अशी धमकी तिनं दिली. सीसीटीव्हीत हा सगळा प्रसंग चित्रित झाला असून हा व्हिडिओ आता प्रचंड पाहिला जातोय. दरम्यान आता यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बातमी आहे महाकुंभ दोन हजार पंचवीस बाबतची. या मेळाव्यातील व्हायरल गर्ल मोनालिसाचे नशीब एका रात्रीत चमकलं. आता तिला पाहून तुम्हाला अंदाजही येणार नाही की ही तीच मोनालिसा आहे जी एकेकाळी महाकुंभामध्ये हार विकून आपला उदरनिर्वाह करत होती. अलीकडेच तिचा एक व्हिडिओ यूट्यूबवर रिलीज झालाय, ज्यामध्ये ती गायक उत्कर्ष सोबत दिसते. तिचे हे गाणं चौदा जून रोजी रिलीज झालंय. बातमी ऑनलाईन जुगाराबाबतची. या जुगार ऑनलाईन जुगारामध्ये हल्ला आणि स्वतःसह कुटुंबाला संपवण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातली घटना आहे. बावी गावामध्ये ही हृदयद्रावक घटना घडली. एका तीस वर्षीय तरुणानं पत्नी आणि दोन वर्षाच्या त्याच्या मुलाला विष देऊन स्वतः गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. तर ऑनलाईन रमी या जुगारात पैसे हरल्यामुळे आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर ऑनलाईन जुगाराच्या व्यसनापायी या व्यक्तीनं आपलं अख्खं कुटुंब संपवलंय. पुढची बातमी बघूयात. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिंदे सेनेच्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांची मुक्तागिरीवर बैठक पार पडली. वर्धापन दिनानिमित्त होणाऱ्या शिवसेनेच्या मेळाव्याची सर्वांवर जबाबदारी देण्यात आली. बैठकीमध्ये निधी वाटप तसंच नव्या जबाबदाऱ्या नियुक्त्यांवर प्रामुख्यानं चर्चा झाली. अजित पवारांवर सर्व मंत्री नाराज आहेत, मात्र कुणालाही निधी कमी पडणार नाही असं आश्वासन एकनाथ शिंदेंनी दिलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतही बैठकीत महत्त्वाची चर्चा झाली. निधी वाटपावरून शिंदे सेनेच्या मंत्र्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. निधी कमी पडणार नाही, एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांना हे आश्वासन दिलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात रणनीती ठरवण्यात आली आहे. तर शिवसेनेच्या मेळाव्यासंदर्भात सर्व मंत्र्यांवर जबाबदारी सोपवण्यात आली. तर विभाग प्रमुख नियुक्त्यांवरून शिवसेनेतील नाराजी नाट्यावरही चर्चा झाली आहे.
तर दुसरीकडे शिंदे सेनेनं पक्षाच्या वर्धापन दिनाची जोरदार तयारी सुरू केली आहे. शिंदे सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची वरळीत बैठक होतीये. या बैठकीमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे मार्गदर्शन करतील. दुसरीकडे ठाकरे सेनेचा वरळीच्या लाला लजपतराय महाविद्यालय महाविद्यालयामध्ये आमदार आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा होतोय. त्यामुळे मुंबई पोलिसांकडून सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली. तर ठाकरे सेनेमधून हकालपट्टी करण्यात आलेले सुधाकर बडगुजर हे आज भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. नाशिकमधील भाजप आमदार सीमा हिरेंच्या बडगुजरांच्या भाजप प्रवेशाला जाहीर विरोध आहे. मात्र त्यांच्या विरोधाला डावलून बडगुजर यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जाईल अशा वृत्ताला भाजपचे शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी दुजोरा दिलाय.
महाराष्ट्रातल्या विविध भागातल्या पदाधिकारी, नेत्यांचे, इतर पक्षातल्या, त्याच्यामुळे प्रवेश उद्या या असं निश्चित नाही, पण या आठवड्या या आठवड्यात प्रवेश होणार.
कोण कोण प्रमुख आहेत ज्यांचे प्रवेश होणार?
प्रमुख नावे तसे काही आमच्याकडे आलेली नाही, पण प्रवेश होणार आहे ह्या सूचना आलेल्या आहे आम्हाला.
यानंतर आपण बातम्या बघणार आहोत मान्सून टॉप ट्वेंटी. नाशिकच्या येवला कृषी बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी कांदा लिलावासाठी आणलेला, मात्र अचानक आलेल्या पावसामुळे कांदा अक्षरशः भिजलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. एकतर कांद्याला बाजारभाव नाही, त्यातच पावसानं अशा प्रकारे कांद्याचं नुकसान होतंय, त्यामुळे शेतकरी संकटात आहे. भुसावळच्या बोदवड मार्गाचं चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. या कामामुळे पावसाचं पाणी थेट शेतात शिरल्यानं शेकडो शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याबाबत प्रशासनाकडे तक्रार करूनही दुर्लक्ष केलं जाते. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्याच्या चौपदरीकरणाचं काम बंद पाडून आंदोलन सुरू केलंय. कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं थैमान घातले. राधानगरीत मौजे चौक गावातला एक पूल वाहून गेलाय. पूल वाहून गेल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली. सध्या इथल्या लोखंडी पुलावरून केवळ वाहतूक सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यात शिंगणापूर बंधारा पाण्याखाली गेलाय. पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढते, त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
कोल्हापुरात अनेक भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली, त्यामुळे पंचगंगेच्या पातळीत वाढ झाली. जिल्ह्यातील सात बंधारे पाण्याखाली गेले. पुण्याच्या कोथरूडमधल्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. ड्रेनेज लाईन तुंबल्यामुळे सर्व पाणी सोसायटीमध्ये शिरलंय. पुणे अहिल्यानगर महामार्गावर तुळापूर फाट्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. पाऊस ओसरल्यानंतरही पाण्याचा निचरा होत नसल्यानं जेसीबीच्या साहाय्यानं पाणी बाहेर काढण्याची वेळ आली आहे. या पाण्यातून ये जा करताना नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो. वारकऱ्यांना टोलमाफी देण्याचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. अठरा जून ते दहा जुलै दरम्यान टोल माफ करण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागानं घेतलाय. दहा मानाच्या पालख्या जाणाऱ्या मार्गावर टोल माफ करण्यात येणार आहे. वारकरी मानाच्या पालख्या घेऊन जाणारे तसंच भाविकांकडून टोल घेण्यात येणार नाही, त्यांना मोठा दिलासा मिळाला. रावेर परिवहन आगारातून पंढरपूरसाठी विशेष buses M S R T सीनं रावेर ते पंढरपूर या विशेष बस सोडण्याचा निर्णय घेतलाय. ज्या गावातून मागणी असेल त्यांना बस उपलब्ध करून दिली जाईल. तसंच दरवर्षीप्रमाणे दहा ते पंधरा बसेस पंढरपूरसाठी देण्यात येतील, अशी माहिती रावेर बस आगार प्रमुखांनी दिली आहे. आषाढी एकादशीनिमित्त भाविकांची वाढणारी गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातर्फे विशेष रेल्वे चालवली जाईल. नागपूर आणि मिरज दरम्यान चार विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. नागपूर मिरज विशेष गाडी चार आणि पाच जुलैला सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी नागपूरवरून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून पन्नास पंचावन्न मिनिटांनी मिरज स्थानकावर पोहोचेल. मुक्ताईची पालखी जालन्यातल्या काजळा येथे मुक्कामी आहे. मुक्ताईनगर इथून निघालेल्या मुक्ताईच्या पालखीनं खानदेश विदर्भाचा प्रवास करत मराठवाड्यात प्रवेश केलाय. जालन्यात या पालखीचं मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात स्वागत करण्यात आले. पुढचे दोन दिवस मुक्ताईची पालखी जालना जिल्ह्यात मुक्कामी असेल.
सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील सलगरमध्ये कारहुनीची स-, कारहुनी सणानिमित्त हनुमानाची मोठी यात्रा भरली. यात्रेला गावातील प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली. या मिरवणुकीनंतर हनुमान मंदिराच्या भोवती बैलगाड्यांची शर्यत पाहायला मिळाली. मेट्रो रेल्वेसाठी गेल्या काही वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या कल्याण पश्चिमेतील नागरिकांसाठी मेट्रो पाचच्या नव्या मार्गाच्या डी पी आरला मंजुरी देण्यात आली. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मेट्रो पाच, मेट्रो बारा आणि मेट्रो चौदाच्या प्रकल्पांचा देखील आढावा घेण्यात आलाय. मुंबईमध्ये उंच इमारतींमध्ये लागलेली आग विझवताना अग्निशमन दलाला अनेक आव्हानांचा सामना करावा लागतोय. यासाठी अग्निशमन दलानं अडुसष्ट मीटर उंचीच्या शिडीची चार वाहनं खरेदी करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र ही वाहनं निविदा प्रक्रियेत अडकली आहे. अग्निशमन दलाला या वाहनांसाठी आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे.